एक साथ सावधान होंगे, सावधान.
की आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये अनेक कृत्य करत आहेत. सर्वतः प्रथमतः सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. खऱ्या अर्थाने आपण 15-20 दिवसापूर्वीची एक बातमी पाहिली की अक्षताताई म्हात्रे ज्या आपण मंदिरामध्ये, भुरे साहेब, ज्या आपण मंदिरामध्ये देवाची पूजा करतो त्या पूजेमध्येच म्हणजे मंदिरात मध्येच तिच्यावर अत्याचार होतो आणि तिची निर्घृण हत्या करतात. त्यासाठी आणि आताच एक काल आपल्या उरण तालुक्यातील एक कुमारी यशस्वी शिंदेताई, तिच्यावर सुद्धा हा खूप मोठा अत्याचार झाला, लव जिहाद झालेला आहे. आपल्याला हे गरजेचं आहे की लव जिहाद विषयी आपल्याला आपल्या आईना, आपल्या बहिणींना, आपल्या मुलींना आपण वाचवायचं आहे.
ठिकाणी मी सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण जीवन एक संघर्ष हा ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्यामध्ये आमच्या विभागात परमात्मा ग्रुप म्हणून एक मुलांचा जो एक ग्रुप आहे, जो जनसेवा आणि सामाजिक क्षेत्रातील काही अडचणी असतील, लाईटचे पोल, लाईट जाणे किंवा एखाद्या गरीबाला एखादा भिकारी किंवा एखादा अनोळखी माणूस जर इथे कुठे रस्त्यावर पडला असेल तर त्याला ते मदत करण्याचं या ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक वेळी काम होत असतो. त्याच पद्धतीने रात्री 2 दिवसापासून ज्या आपल्या उरणला ज्या ताईंची जी हत्या केली, निर्घृण हत्या, त्या बाबतीत व्हॉट्सअपवर प्रत्येक मॅसेज ग्रुपवर मॅसेज येतो की या मुलीला न्याय मिळण्यासाठी गावोगावी निषेधार्थ मोर्चे वगैरे निघतात. परंतु त्याच्या अगोदर सुद्धा 15 दिवसापूर्वी बेलापूर शिलफाटा या ठिकाणी आपल्या अक्षताताई म्हात्रे हिचं सुद्धा आपल्याच मंदिरात, हिंदू मंदिरामध्ये 3 असणारे तिथे मंदिराची सेवा करणारे 3 नराधमांनी त्या अक्षताताईच्या चहामध्ये भांग मिळून तिच्यावर अत्याचार बलात्कार करून तिला निर्घृणपणे हत्या करून तिला जंगलाच्या दरीमध्ये फेकले. त्यांचे ते 3 नराधम पोलिसांनी व्यवस्थित तात्काळ त्यांना अटक करून त्यांना शिक्षा देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी चालू आहे. परंतु आपल्या या उरणसारख्या नजीकच्या हाकेच्या अंतरावर असणारा तालुका आणि त्या तालुक्यामध्ये 2019 मध्ये त्या ताईंचा एका मुलासोबत रिलेशन होता आणि त्यांनी तशी तक्रार त्या मुलीने पोलीस स्टेशनला केली होती. त्याच्यामध्ये त्या तक्रारीच्या अनुषंगाने तिला आणि त्याला व्यवस्थित त्याला शासन करून त्याला कारावास भोगून तो निघून गेला होता. परंतु त्या मुलाने परत एकदा येऊन त्या मुलीची हत्या केली असा त्याच्यावर आरोप आहे. आणि अशा आपल्या विभागात, आपल्या घरामध्ये आपल्या मुली कॉलेजला जातात, आपल्या बाया, आपल्या घरकाम करणाऱ्या स्त्रिया, आपल्या घरातल्या बाया व्हॉट्सअप आणि फेसबुकवर खूप ऍक्टिव्ह असतात. रात्र रात्रभर आपल्या स्त्रिया आणि मुली ऑनलाईन असतात. परंतु हे असे असणारे ज्या बायांना फसवणारे जिहादी लोक किंवा हिंदू मुलींना नासवणारे, भासवणारे, त्यांच्या त्यांचे खून करणारे जे जिहादी आहेत आपल्या या महाराष्ट्रात नव्हे, अखंड हिंदू राष्ट्रामध्ये, भारतामध्ये असे जिहादी लोक आपल्या मुलींना आमिष दाखवून वाईट परिस्थितीत आपली त्याची हत्या करतात, त्याच्या संभोग करतात, बलात्कार करतात आणि या वाईट प्रवृत्तीला ठेचायचं काम आपण प्रत्येकाने करणार आहोत. हा रॅलीचा निमित्त आहे. रॅल्या काढून काय होणार नाही, आंदोलन काढून काय होणार नाही, घोषणा देऊन आपण प्रत्येकाने घर सांभाळायला पाहिजे. आपल्या आया बहिणींचा मोबाईल चेक करायला पाहिजे. रात्री आपली मुलगी कोणाशी बोलतोय, तिचे FB वर कोण कोण फ्रेंड्स आहेत, तिचे व्हॉट्सअपवर कोण कोण फ्रेंड्स आहेत, त्यांची नावं काय, हे प्रत्येकाने घरात जाऊन बघण्याचा आज वेळ आहे. नाही तर आपण काय आता माझ्यासारखे रॅलीमध्ये घोषणा द्यायचं, जायचं, शोबाजी, मला चार लोक ओळखायला पाहिजे, मी फेमस व्हायला पाहिजे, असे पण काही लोकांचे उद्देश असू शकतात. मी नाकारत नाही. काही लोक फसवेगिरी, काही लोक मनापासून इथे या ठिकाणी आले आहेत. परंतु आपण आपल्या प्रत्येकाच्या आया बहिणीच्या, आताच्या बाया लग्न झाल्या बाया, सगळ्या लग्न झाल्या बाया ऑनलाईन असतात बघा. आपल्या नवरे हँडसम असून सुद्धा त्या फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतात, घेतात. हे चुकीच्या गोष्टी आहेत. आपल्या या परिवर्तन घडायला पाहिजे आपल्याला सगळ्यामध्ये. आपल्या मुली कॉलेजला, ITIला, इंजिनिअरिंगला आहेत, बाहेर राहतात, रूममध्ये राहतात, परंतु या मोबाईलने वाटवलं केलाय आणि या मोबाईलवर लक्ष आपल्या कुटुंब प्रमुखाचा, आई वडील बहिणींचं पाहिजे. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी प्रत्येकाने घरामध्ये जाऊन ही बाब आज आपली मुलीची अशी अवस्था होऊ नये, लव जिहादमध्ये किंवा इतर फेक अकाउंटमध्ये फसू नये. त्यामध्ये आमिष देतात, पैसे देतात, तुम्हाला त्यांचे साधन सामुग्री, ड्रेस पाठवून देतात ऑनलाईन आणि आपल्या मुलीला आपल्या करून त्यांची एवढी मानसिकता पुढे जाते, त्यांना कितीही समजवा ती त्याच्या बॉयफ्रेंडचीच बाजू घेणार. आपल्या आई वडिलांनी गरिबीतून शिक्षण दिलेलं असतो, त्यांना संवर्धन केलेलं असतो, त्यांना गरिबीतून उरसाला नेणं, जत्रेला नेणं, सगळ्या अंधा खांद्यावर मुलींना मुलांना आपल्याला आई वडील, पण आपल्याला त्याची बिलकुल किंमत नसते. भात विकून आपल्याला शिक्षण दिलं असतो, मोल मजुरी करून आपले PFचे पैसे, आपले कष्टाचे पैसे मुलींच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी हा आई वडील खर्च करत असतो. परंतु एकदा प्रेमात मुलगा किंवा मुलगी पडली की सगळं तो विसरून जातो आणि त्या ज्या त्यांच्या किंवा इतर कोण फसवे असेल त्याच्या मागे आपला हा सगळा समाज येडा होतो. आणि आपण प्रत्येकाने या ठिकाणी महिलांची उपस्थिती मला खूप कमी वाटते, एकच तरी इथे या ठिकाणी मला वाटतंय दिसतंय. या आईचं, वडिलांचं, भावांचं, प्रत्येकाचं काम आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये या ठिकाणी हाच घडते आणि हाच शिजतंय. तरी आपण या ठिकाणी व्यवस्थित आपल्या हिंदू धर्माची ही रॅली आहे, आपल्या हिंदू जनजागृतीची समाज, त्यामध्ये सर्व समाजातील जातीपातींना आपण सोबत घेऊन चालायचं, नुसतं हिंदूच नाही, सगळ्यांनी शिकवून द्यायचे की आपल्या आया बहिणींना सुधारण्याची आपण सगळ्यांनी घरामध्ये आपण एक हे द्यायचं आहे, शिकवून द्यायचं आहे. आणि असे आपल्यापर्यंत आपल्या घरात असं कुटुंबामध्ये अपघात होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायची आहे. आपण व्यवस्थित या ठिकाणी आपला हा लॉंग मार्च इथपर्यंत आहे, मला तर वाटतंय शिहू मराठी शाळेपर्यंत आपण जाऊन रिटर्न या ठिकाणी येऊन आपण या रॅलीचा समारोह करायचा आहे. आणि आपण ही अशीच प्रत्येक गावोगावी जाऊन गाव बैठक घेऊन आपल्या गावाला ही रॅली काढून काय प्रत्येक गावामध्ये काय मेसेज जाणार नाही, परंतु आपण प्रत्येक गावामध्ये आपण दादा कोण येतील सोबत 10 जण येमा, 5 जण येमा, 20 जण येमा, जाऊन आपण गावामध्ये असा संदेश द्यायचा की आपल्या घरावर आपण कंट्रोल करायला पाहिजे.
आपण घरातल्या माणसांनी आपली मुलगी, आपली बहीण, आपली आई, आपली आजी आजोबा यांना सांगायला पाहिजे की आपण ह्या परिस्थितीतून जात आहोत की हा व्हॉट्सअपचा सोशल मीडियाचा युग आहे. फुल ॲडव्हान्टेजमध्ये मुलं IT डिपार्टमेंटमध्ये काम करतात, ऑनलाईन फसवे मेसेज येतात, त्यांच्यापासून सावध राहा. या ठिकाणी ही जनजागृती खऱ्या अर्थाने होण्याची काळाची गरज आहे. या ठिकाणी आपण नेक्स्ट व्हॉट्सअप ग्रुपवर एवढी लोक जमलेली आहेत, अजून ते येतातच, जॉईन होतात आपल्याला, परंतु आलेल्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण प्रत्येक उद्यापासून जनजागृती करण्याचा आपण निर्णय घेणारच आहोत.
मिळालाच पाहिजे. अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या नराधमांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. यशस्वी शिंदे ताईंना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
यशस्वी ताई शिंदे यांना न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
जय
जय मातरम, मातरम,
मातरम, जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, हर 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 हर.
जय शिवराय. महादेव,
अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमांना फाशी मिळालीच पाहिजे.
हात करावंच.
अक्षताताईला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, जय श्रीराम,
मिळालाच पाहिजे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय श्रीराम, जय श्रीराम. मथुर पलू नको.
अरे कंबर. महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
यशस्वी शिंदे यांना न्याय मिळालाच पाहिजे. यशस्वी शिंदे यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मग जमवली तरी पण पोर सगळी फोन फोन करते, आली सगळी लगेच. मग किती जण बोलतात ते 170-80 जण ग्रुप आहे. ही सगळी आपली त्यांची कोण नाही लोक आले ग्रुपवर मंडळी मंत्री संत्री बोलायला नको काही, नुसतंच बाता मारले ना.
या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही? यशस्वी शिंदेताई यांना न्याय मिळालाच पाहिजे. यशस्वी शिंदेताई यांना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षताताई म्हात्रे यांना मिळालाच पाहिजे. या शेतकरी कामगार संघटनेचे अध्यक्ष अनंतजी भुरे, शिवसेनेचे या शिव विभागाचे प्रमुख दीपकभाई पाटील, महिला शिवसेना संघटिका सरिताताई पाटील, भारतीय जनता पार्टीचे पेण तालुका युवा मोर्चाचे उपाध्यक्ष निखिल पाटील, या ठिकाणी शुभम मोपल आणि आमचा परमार्थ ग्रुपसाठी एक जोरदार टाळे वाजवा सर्वांनी. टाळ्यांची तर या ठिकाणी मला वाटत नाही, परंतु जो या ठिकाणी परमार्थ ग्रुप मगाची वर्णन सांगितलं भुरे साहेबांनी, गेल्या चक्रीवादळामध्ये आपण पाहिलं असेल परमार्थ ग्रुपचा, काल सुद्धा 2 पोल पडले होते आमच्या जाखमदीच्या मंदिरासमोर, परंतु त्या व्यवस्थित आपले महेश रायमल त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी कौतुक करेन, कारण की गेल्या पावसामध्ये आपली लाईट बरेचदा जात होती. भुरे साहेब तुम्ही सुद्धा पेन ऑफिसला तक्रार घेऊन गेले, अर्ज दाखल केलं, परंतु या ठिकाणी प्रज्योत एंटरप्राइजेस तो सुद्धा LTST चे कामं करतो MSCB ची. तर हा विषय नाही, विषय आपला निषेधाचा अर्थ आहे. या ठिकाणी नागोठणे पोलीस स्टेशनचे कदम बापू आम्हाला नेहमीच या विभागाला सहकार्य करतात, त्यांचं पूर्ण स्टाफचं, नागोठणे पोलीस स्टेशनचं वरिष्ठांचं, हे आमच्या शिव विभागाच्या वतीनं त्यांचं सुद्धा एक स्वागत करतोय. आणि मी थोडंसं या ठिकाणी सरिताताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज खरोखरच जीवन एक संघर्ष या ग्रुपचं मी मनापासून त्यांना हे देते की खरंच खूप छान प्रकारे आपण ग्रुप केलेला आहे आणि प्रत्येक वेळी म्हणजे चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी असू दे, कोणतंही राजकारण न करता त्या ग्रुपवर सर्व कार्यरत असतात. त्यामुळे मला प्रत्येक वेळी त्या ग्रुपवर म्हणजे मी मेसेज चेक करतच असते. चांगले वाईट ग्रुप म्हणजे खूप आहेत ग्रुप, पण चांगलं आणि वाईट काय हे आपल्याला माहिती पाहिजे. तर इथे मी एक आज तुम्ही वेळोवेळी माझा उच्चार केलात की महिला आघाडी म्हणून, पण एक महिला आघाडी म्हणून नाही मी आज, तर मी एक महिला म्हणून मी इथे आलेली आहे. आणि महिला म्हणून मी एवढंच सांगेन की आता ह्या 2 दिवसापूर्वी जे आपल्या त्या ताईंचं, यशस्वी शिंदे ताईंचं जे झालेलं आहे प्रकरण, त्या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाला मी एवढंच सांगेन की त्या नराधमाला लवकरात लवकर शिक्षा व्हावी. त्याआधी पण अक्षताताई म्हात्रे यांचंही एक प्रकरण झालं, त्यांना तर न्याय मिळत अजून नाही. अगदी निर्भयापासून आपण जर प्रत्येक वेळी बोलतो की लव जिहादचं प्रकरण, निर्भया त्या 5 वर्षाच्या निर्भयाला काय समजलं असेल लव जिहाद म्हणजे काय? लव जिहाद नसताना पण आपल्या आजूबाजूला असे नराधम खूप फिरत असतात. यांचं प्रत्येक महिलेनं निरीक्षण करायला पाहिजे की कोण माणूस आपल्या आजूबाजूला फिरणारा चांगला आहे वाईट आहे याचं आधी निरीक्षण करायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण अपडेट असतो व्हॉट्सअपवर, फेसबुकवर. प्रत्येक वेळी आता आम्ही पण बाहेर फिरतो, आम्हाला पण माहिती आहे. प्रत्येक वेळेला म्हणजे 8 दिवसांनी हजार हजार फ्रेंड रिक्वेस्ट येतात, पण त्या रिक्वेस्ट काय प्रकारे असतात हे पण प्रत्येक महिलेने जाणून घ्यायला पाहिजे की समोरची व्यक्ती काय आहे आणि त्याची फ्रेंड रिक्वेस्ट आपण ऍक्सेप्ट करावी की नाही करावी ते. आणि एवढंच मी प्रत्येक महिलेला एकदम हात जोडून विनंती करीन की खरंच तुम्ही ह्या बाबतीत अगदी दक्षपूर्वक राहा आणि आपल्या मुलीबाळींना पण शिकवा ह्या गोष्टी. आणि प्रत्येक वेळी आपल्या लहान मुलीपासून त्या मोठ्या लग्न झालेल्या महिलांपर्यंत प्रत्येकाला मी हात जोडून सांगेन की खरंच ह्या बाबतीत तुम्ही अगदी दक्षतेने राहा. धन्यवाद.
पत्रकार मॅडम मंजुलाताई म्हात्रे सर्वांनाच माहिती असेल, म्हणजे आपल्या या विभागातील आपल्या गावातील जे काही अडचणी असतात त्या पेपरच्या स्वरूपात जनजागृती करण्याचं त्यांचं काम असतं. कालसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली आणि त्याच अर्थाने आम्ही तात्काळ या रॅलीचं नियोजन केलं. भुरे साहेबांनी कदमबापूंना कॉल केलं, इतर आमचे सर्व शुभम मोकल वगैरे सर्व त्यांचे मित्रमंडळी, आमचे सर्व सहकारी. मी या ठिकाणी पत्रकार ताई मंजुला म्हात्रे यांना विनंती करतो की आपण सुद्धा आपले दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे, कारण की महिलांविषयी जनजागृती ही खूप गरजेचं आहे.
आपल्या मुली रात्री 2-2 वाजेपर्यंत मोबाईल घेतात, हातामध्ये आपलं लक्ष नसतो. आपला वडील कुठेतरी कामाला जातो, घाम कष्ट करून काम करतो, त्यांचा रिचार्ज मारतो मोबाईलसाठी. आता मोबाईलचे रिचार्ज सुद्धा वाढलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला परवडत नाही. परंतु मी सरकारला एवढीच विनंती करतो की या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा आपण निर्भया आता सरिताताईंनी सांगितलं, मेणबत्ती आपण घेऊन फिरतो, परंतु त्यांना तिथल्या तिथंच भुरे साहेब पेटवला पाहिजे, तरच त्यांना आदर घडेल. मेणबत्ती आपण विझवतो, परंतु त्यांना तिथल्या तिथंच पेटवला पाहिजे. या ठिकाणी मी मंजुलाताई म्हात्रे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे या ठिकाणी.
हॅलो, आजच्या निषेधार्थाच्या रॅलीसाठी उपस्थित सर्व युवक आणि महिला, खऱ्या अर्थाने जर आपल्या भगिनींना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला मेणबत्त्या पेटवून किंवा श्रद्धांजली वाहून काय, तर त्यांना तिथल्या तिथे फाशी व्हायला पाहिजे, असं आपण काहीतरी तरतूद केली पाहिजे. त्यामुळे त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. आज आपण बघतो विभागात बऱ्याचशा रायगड जिल्ह्यात अख्ख्या राष्ट्रात देशात घटना घडत असतात, कितीतरी महिला अशा घटनांना बळी पडत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या वेळेला आपण तरुणाईने एकत्र येऊन या गोष्टींना जर विरोध केला तर या गोष्टी नक्कीच थांबतील. कालची जी घटना उरणमधली झाली ती खूप निंदनीय होती. एकदम छिन्न विच्छिन्न पद्धतीने तिची जी बॉडी सापडली ती खूपच बिकट परिस्थितीत होती आणि तिला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन लढूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक साथ सावधान होंगे, सावधान. एक साथ विश्राम. ओम शांती शांती शांती. धन्यवाद. आपण ज्या पद्धतीने आलात त्या पद्धतीने सगळ्यांनी व्यवस्थित पाऊस आहे, गाडी बाईक सावकाश चालवा आणि आपापल्या घरी जा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
यशस्वी शिंदे यांना न्याय मिळालाच पाहिजे. यशस्वी शिंदे यांना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षताताई म्हात्रे यांना न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमांना फाशी झालीच पाहिजे. चला.